नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमचे केस फार पातळ झालेत का? तुळशीच्या पानांचा एक जादुई उपाय, कंटाळा येईल इतके दाट लांब होतील केस. केस गळणं, केसांना फाटे फुटणं, केस पातळ होणं अशा समस्या अनेकांना उद्भवतात. या समस्या टाळण्यासाठी काही जण महागड्या उत्पादनांचा वापर करतात तर काही जण घरगुती उपाय करतात. तुलसी फॉर हेअर ग्रोथ. घरगुती उपायांमध्ये तुळशीचा वापर पूर्वापार केला जात आहे. Home remedies hair growth. तुळशीच्या सेवनाने इम्युनिटी वाढून सर्दी, खोकला दूर होतो. इतकंच नाही तर केस लांब, सडक, दाट होण्यासाठी देखील मदत मिळते. जर तुमचे केस फारच विरळ झाले असतील तर त्यावर तुळशीचा वापर करून तुम्ही केसांची लेंथ वाढवू शकता. तुळशीचे केसांना होणारे फायदे. लाईव्ह आयुर्वेदच्या रिपोर्टनुसार तुळशीमुळे केस डिटॉक्स होण्यासाठी मदत मिळते आणि स्काल्प टॉक्सिन्स, प्रदूषणापासून सुरक्षित राहतो. यामुळे खाज येणं, इरिटेशन, फंगल इन्फेक्शन आणि कोंड्याच्या समस्येपासून आराम मिळतो. तुळशीमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे स्काल्पचे गंभीर त्रास उद्भवत नाहीत. केस आतल्या बाजूने सॉफ्ट होतात आणि इन्फेक्शनपासून देखील बचाव होतो. दुसरं म्हणजे नारळाचे तेल आणि तुळशीची पानं. सगळ्यात आधी तुळशीची काही पानं घ्या आणि ही पानं उन्हामध्ये सुकवा. ही पानं आता सुकण्याआधी धुवायला विसरू नका. जेव्हा सर्व पानं सुकतील तेव्हा एका बाउलमध्ये नारळाचं तेल घाला. त्यामध्ये तुळशीची सुकलेली पानं आणि आवळा पावडर मिसळा. त्यानंतर गरम करून घ्या. 5 मिनिटांनी गॅस बंद करा. जेव्हा हे तेल संपूर्णपणे थंड होईल तेव्हा बाटलीमध्ये भरा. या तेलाने आठवड्यातून 2 ते 3 वेळा केसांची मसाज करा.
गाडी आली म्हणा.
तिसरं म्हणजे तुळस आणि नारळाची साय. केस जास्त तेलकट असतील तर तुम्ही नारळाच्या तेलाऐवजी नारळाच्या मलईचा वापर करू शकता.
दोन्ही गाड्या आल्या.
ही नारळाची मलई काढून त्यामध्ये तुळशीच्या पानांची पेस्ट तयार करा.
नाही.
या पेस्टने केसांची मसाज करा. त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्या. ही पेस्ट केसांना लावल्यास कोंड्याची समस्या दूर होते. या पेस्टने आता केसांची हळूहळू मसाज करा. त्यानंतर केस स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामुळे केसांमध्ये कोंडा होणार नाही. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्यापर्यंत मर्यादित न ठेवता इतर ग्रुपवर व नातेवाईकांना शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हे 4 व्हिडिओ देखील अवश्य फॉलो करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे प्रॉडक्ट दिलेले आहे त्यावर अवश्य क्लिक करा. नमस्कार.